नमस्कार शेतकरी बंधूंनो, कृषी पर्व या यूट्यूब चॅनलमध्ये तुमच्या सर्वांचे हार्दिक स्वागत. आपण जर यूट्यूब चॅनलला नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि रोजचे विविध बाजार समित्यांचे कांद्याचे बाजारभाव बघण्यासाठी शेजारी दिलेल्या बेल आयकॉनला प्रेस करून ठेवा. आजच्या व्हिडिओमध्ये आज आपण बघणार आहोत महाराष्ट्रातील विविध बाजार समित्यांचे आजचे कांद्याचे बाजारभाव, कोणत्या बाजार समितीमध्ये तसेच कोणत्या जिल्ह्यामध्ये आज कांद्याला किती भाव मिळते याची संपूर्ण माहिती या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत. तर या व्हिडिओ आपण शेवटपर्यंत बघा. चला तर मग सुरू करूया. तर पहिली बाजार समिती कळवण जात आहे उन्हाळी, आवक आलेली वीस हजार चारशे पन्नास क्विंटलची, किमान दर भेटले तीनशे रुपये, कमाल दर भेटले एकोणावीसशे पंच्याहत्तर रुपये आणि सर्वात दर भेटले एक हजार रुपये. त्यानंतरची बाजार समिती आहे नागपूर जात आहे पांढरा, आवक आलेली एक हजार क्विंटलची, किमान दर भेटले चौदाशे रुपये, कमाल दर भेटले अठराशे रुपये आणि सर्वात दर भेटले सतराशे रुपये. त्यानंतरची बाजार समिती आहे इस्लामपूर जात आहे लोकल, आवक आलेली पंच्याहत्तर क्विंटलची, किमान दर भेटले पंधराशे रुपये, कमाल दर भेटले सतराशे रुपये आणि सर्वात दर भेटले सोळाशे रुपये. त्यानंतरची बाजार समिती आहे वडगाव पेठ जात आहे लोकल, आवक आलेली तीनशे पन्नास क्विंटलची, किमान दर भेटले एक हजार रुपये, कमाल दर भेटले एकवीसशे रुपये आणि सर्वात दर भेटले चौदाशे रुपये. त्यानंतरची बाजार समिती आहे पुणे मोर्शी जात आहे लोकल, आवक आलेली चारशे अठ्ठेचाळीस क्विंटलची, किमान दर भेटले सहाशे रुपये, कमाल दर भेटले दीड हजार रुपये आणि सर्वात दर भेटले एक हजार पन्नास रुपये. त्यानंतरची बाजार समिती आहे पुणे पिंपरी जात आहे लोकल, आवक आलेली आठ क्विंटलची, किमान दर भेटले बाराशे रुपये, कमाल दर भेटले दीड हजार रुपये आणि सर्वात दर भेटले तेराशे पन्नास रुपये. त्यानंतरची बाजार समिती आहे पुणे जात आहे लोकल, आवक आलेली सात हजार पाचशे सहा क्विंटलची, किमान दर भेटले चारशे रुपये, कमाल दर भेटले सोळाशे रुपये आणि सर्वात दर भेटले एक हजार रुपये. त्यानंतरची बाजार समिती आहे सांगली फळे भाजीपाला जात आहे लोकल, आवक आलेली दोन हजार तीनशे अठ्ठ्याहत्तर क्विंटलची, किमान दर भेटले पाचशे रुपये, कमाल दर भेटले अठराशे रुपये आणि सर्वात दर भेटले अकराशे पन्नास रुपये. त्यानंतरची बाजार समिती अमरावती फळ आणि भाजीपाला जात आहे लोकल, आवक आलेली तीनशे एकोणचाळीस क्विंटलची, किमान दर भेटले सातशे रुपये, कमाल दर भेटले अडीच हजार रुपये आणि सर्वात दर भेटले सोळाशे रुपये. त्यानंतरची बाजार समिती हिंगणा जात आहे लाल, आवक आलेली तीन क्विंटलची, किमान दर भेटले एक हजार रुपये, कमाल दर भेटले दोन हजार रुपये आणि सर्वात दर भेटले दीड हजार रुपये. त्यानंतरची बाजार समिती पंढरपूर जात आहे लाल, आवक आलेली एकशे अठ्ठावन्न क्विंटलची, किमान दर भेटले शंभर रुपये, कमाल दर भेटले दोन हजार दहा रुपये आणि सर्वात दर भेटले तेराशे रुपये. त्यानंतरची बाजार समिती सोलापूर जात आहे लाल, आवक आलेली दहा हजार एकशे आठ क्विंटलची, किमान दर भेटले एक हजार रुपये, कमाल दर भेटले तेवीसशे पंचवीस रुपये आणि सर्वात दर भेटले अकराशे रुपये. पुढची बाजार समिती आहे कराड जात आहे हलवा, आवक आलेली नव्याण्णव क्विंटलची, किमान दर भेटले पाचशे रुपये, कमाल दर भेटले सतराशे रुपये आणि सर्वात दर भेटले सतराशे रुपये. त्यानंतरची बाजार समिती सातारा, आवक आलेली एकशे अठ्ठ्याहत्तर क्विंटलची, किमान दर भेटले एक हजार रुपये, कमाल दर भेटले दोन हजार रुपये आणि सर्वात दर भेटले दीड हजार रुपये. त्यानंतरची बाजार समिती आहे शिरूर कांदा मार्केट, आवक आलेली नऊशे पंच्याण्णव क्विंटलची, किमान दर भेटले तीनशे रुपये, कमाल दर भेटले दीड हजार रुपये आणि सर्वात दर भेटले अकराशे पन्नास रुपये. त्यानंतरची बाजार समिती आहे चंद्रपूर गजवड, आवक आलेली पाचशे चाळीस क्विंटलची, किमान दर भेटले दीड हजार रुपये, कमाल दर भेटले अडीच हजार रुपये आणि सर्वात दर भेटले दोन हजार शंभर रुपये. त्यानंतरची बाजार समिती अकोला, आवक आलेली एकशे चौऱ्याऐंशी क्विंटलची, किमान दर भेटले पाचशे रुपये, कमाल दर भेटले दीड हजार रुपये आणि सर्वात साधारण दर भेटले अकराशे रुपये. त्यानंतरची बाजार समिती कोल्हापूर, आवक आलेली एक हजार सातशे बावीस क्विंटलची, किमान दर भेटले चारशे रुपये, कमाल दर भेटले अठराशे रुपये आणि सर्वात दर भेटले एक नऊशे रुपये. तर हे होते मित्रांनो आजचे महाराष्ट्रातील विविध बाजार समित्यांचे आजचे कांद्याचे बाजारभाव. हा व्हिडिओ तुम्हाला आवडला तर व्हिडिओ लाईक करा, यूट्यूब चॅनलला तुम्ही नवीन आला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.